अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सहा जून, वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे शनी जयंती. तसेच या दिवशी अमावस्या देखील आहे. दरवर्षी अमावस्येच्या दिवशी शनी जयंती ही साजरी केली जाते. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला म्हणून हा दिवस शनिदेवाला समर्पित केला जातो. या दिवशी व्रत करून शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. हे व्रत केल्याने शनीची साडेसाती जी आहे ती दूर होते असं म्हटलं जातं आणि शनिदेवाची विशेष कृपा जी आहे ती आपल्यावरती प्राप्त होते. या दिवशी शनिदेवाला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की तेल, निळी फुले अर्पण केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या देखील आहे. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची व भगवान श्री हरिविष्णूची देखील पूजा करत असतो. तसेच हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो. या दिवशी पितरांना तर्पण केलं जातं, पिंडदान केलं जातं आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा केल्या जातात. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सगळ्या गोष्टी घडतात, हे करू नका ते करू नका, हे अगदी खरं आहे. अमावस्याचा दिवस वाईटही आहे आणि चांगला पण आहे. जे लोक चांगले काम करतात त्यांच्यासाठी हा दिवस चांगला आहे. जे लोक वाईट कामे करतात त्यांच्यासाठी हा दिवस वाईट आहे. कारण या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात तर ते आपल्या शत्रूंवरती तांत्रिक क्रिया करत असतात. कारण या दिवशी ते जेवढे तांत्रिक क्रिया करतील त्यांना त्यांच्यामध्ये यश मिळत असतं. तांत्रिक क्रियेचा प्रभाव व्यक्तींवरती लवकर होतो, यामुळे या दिवशी ते तांत्रिक क्रिया करत असतात आणि म्हणूनच हा दिवस वाईट आहे असं म्हटलं जातं. परंतु या दिवशी जर आपण काही विशेष उपाय जर केले तर आपल्या घरावर कुणी तांत्रिक क्रिया करू शकत नाही. या दिवशी आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या करायच्या आहेत, जेणेकरून वाईट गोष्टींचा प्रभाव हा आपल्यावरती पडणार नाही. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे आंब्याच्या पानाचा. हा आंब्याच्या पानाचा उपाय आपण जर केला आपले चांगले दिवस सुरू होतील. आपल्या घरावर या आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीवर वाईट शक्तींचा प्रभाव पडणार नाही. घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्याचप्रमाणे या झाडांचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं जी आहेत ती शुभ मानली जातात. या झाडांच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपाय हा लग्नामध्ये सुद्धा केला जातो. जिथे मांडव असतो तर त्या मांडवाच्या बाहेर आंब्याच्या पानाची डहाळ जी आहे ती लावली जाते. ती डहाळ का लावली जाते? लग्नामध्ये विघ्न, वाईट शक्तीचा प्रभाव हा त्या लग्नावरती किंवा त्या वर वधूवरती पडू नये म्हणून लावली जाते. या आंब्याच्या पानांचा उपायामुळे जीवनातील आर्थिक संकट जे आहे ते आपल्याला मुक्ती मिळते. भाग्य बदलण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा खूप प्रभावी ठरत असतो. आंब्याच्या पानांचा उपाय केल्याने व्यक्ती कर्जातून मुक्त होतो, त्याचबरोबर अनेक संकटातून देखील मुक्त होतो असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हा उपाय आज अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. आंब्याची अकरा पाने आपल्याला आणायची आहे. ती पाने आणल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्या पानांवरती धूळ, थोडीशी माती असते, त्या त्यामुळे आपल्याला ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर या पानांचं आपला तोरण बनवायचं आहे. तोरण बनवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू घ्यायचं आहे. हळदीचा एक टिपका आणि कुंकाचा एक टिपका असे तुम्हाला दोन टिळक मारायचे आहेत त्या पानावरती. एका पानावरती आपल्याला दोन टिळक मारायचे आहेत, एक हळदीचा आणि एक कुंकाचा. मारल्याच्या नंतर काय करायचं आहे, या तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. प्रत्येक अमावस्याला लावायचं आहे. सांगितल्याप्रमाणे वाईट शक्तीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. हे तोरण तीन दिवस तुम्हाला राहू द्यायचं आहे. फक्त तुम्हाला हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजावरती तीनच दिवस तुम्हाला हे तोरण ठेवायचं आहे. कारण हे तोरण सुक सुकल्या जाते ना, मग सुकलेलं तोरण जास्त दिवस घराच्या वर आपण लावायचं नसते. फक्त जोपर्यंत ते तोरण सुकलेलं नाही तोपर्यंतच ते लावायचं असते. एकदा ते तोरण सुकलं की ते नंतर काढून बाजूला टाकायचं असते. त्यामुळे हे तोरण तुम्हाला तीनच दिवस ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी तुम्हाला हे काढून टाकायचं आहे तोरण. आपल्याला दर अमावस्याला हा उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या घरावर या तुमच्या घरातल्या कोणत्याही सदस्यावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. अशा बाहेर बाध्याचं तर बिलकुल येणार नाही. तुम्ही दर अमावस्याला अकरा पानं आणायची आणि किंवा एकवीस आणलं तरी चालते. आता जसं मिळाली तशी. कोणाला आंब्याचं झाड वगैरे घराजवळ नसते तर त्यांना थोडी परेशानी असती. मग असेल तुमच्याकडे तर तुम्ही एकवीस पानाचा सुद्धा करू शकता. तोरण नसेल तर मग अकरा पानाचा तरी केलंच पाहिजे. तुम्ही दर अमावस्याला हा तोरण तुमच्या मुख्य दरवाजा तुम्हाला पुसून वगैरे घ्यायचा आहे, समोरचा दरवाजा, आणि मग तुम्हाला चौकट वगैरे पुसून तुम्हाला हे तोरण बांधायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आज शनी जयंतीसुद्धा आहे, अमावस्यासुद्धा आहे, म्हणून तुम्हाला आज हे उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय मानला जातो आंब्याच्या पानांचा. हर पूजामध्ये आपल्याला आंब्याचे पानं हे लागतच असतात, त्याशिवाय आपली पूजासुद्धा अधुरी असते. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय आहे ते करायचा आहे. आज अमावस्याच्या दिवशी बघा, आपल्या घरातली अवलक्ष्मी आहे ती निघून जाईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करल.
त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर दर अमावस्याला जर करत राहिला तर तुमच्या घरामध्ये किती फरक जाणवेल हे तुम्हालाच कळून येईल. त्यामुळे तुम्हाला हा छोटासा उपाय आहे ते तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आवर्जूनच करायचा आहे. घरातले आपले प्रत्येक संकट हे दूर होऊन जातील, घरातले विघ्न आहेत ते दूर होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय आहे ते अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.